नंतर या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला परवानगी देण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांचा 2 ऑक्टोबरला दसरा मेळावा आहे आणि त्याच मेळाव्याला आता परवानगी देण्यात आलेली आहे. ठाकरे गटाला दसरा मेळाव्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. शिवाजी पार्कवर दसरा मेळावा साजरा करण्यासाठी ठाकरे गटाला ही परवानगी देण्यात आलेली आहे. आपण पाहिलं आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची एक भेट झाली आणि दसरा मेळाव्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची चर्चा रंगत असतानाच आता उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला अखेर परवानगी मिळालेली आहे. शिवाजी पार्कमध्ये दसरा मेळावा साजरा करण्यासाठी ही परवानगी देण्यात आली आहे. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात सविस्तर अपडेट्स देत आहेत. देवेंद्र,
वर्ष शिवसेनेच्या दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यांच्या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे जे आहेत ते काय मार्गदर्शन करणार याकडे सगळ्यांचं प्रामुख्याने लक्ष आहे आणि यासाठी शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून मुंबई महानगरपालिकेकडे या दसरा मेळाव्यासाठी परवानगी मिळण्यासाठी अर्ज करण्यात आला होता आणि आता या दसरा मेळाव्यासाठी महानगरपालिकेकडून परवानगी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे या येणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे जे आहेत ते शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यासोबत ज्या सध्या चर्चा सुरू आहेत की मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील या दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार का, त्यासोबत आज राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची झालेली भेट असेल, दोन्ही ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या देखील एकत्र येणार अशा पद्धतीची सुरू असलेली चर्चा असेल, या पार्श्वभूमीवरचा हा दसरा मेळावा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
निश्चितच देवेंद्र, या संदर्भातले सगळे अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. दसरा मेळाव्याला महापालिकेकडून परवानगी देण्यात आलेली आहे, त्यामुळे आता शिवसेनेचा अर्थातच ठाकरे गटाचा दसरा मेळावा हा शिव पार्क वरतीच होणार आहे, शिवाजी पार्कवरच होणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. दसरा मेळाव्याला महापालिकेला खरं तर अर्ज करण्यात आला होता दसरा मेळाव्यासाठी आणि त्याच अनुषंगाने आता ही परवानगी देण्यात आलेली आहे. ठाकरे गटाला दसरा मेळाव्याची ही परवानगी मिळालेली आहे.